एच
H N S
ने सन से गो.
C O
जमेल? परत एच ने सन से गो.
H N S C O.
बरोबर आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, फेसला पंच मारायचा आहे. कुठं? तोंडाच्या भागावर. जर तुम्हाला एखाद्यानं मारायचा प्रयत्न केला, पुढे येऊन डोक्यात काठी मारायचा प्रयत्न केला, तर आपण पहिला पंच कसा मारायचा? सेम इथून समोर, समजलं? इथून, आणि जिथं मारणार आहे तिथं लक्ष, म्हणजे समोर पाहिजे. आणि हे हाताची दोन नकल्स लागली पाहिजेत, बोटे, हे नकल्स, समजलं? सेम. परत डाव्या हाताचा ने, असा नाही लागत, असा लागतो. परत गो, अंतर एवढं पाहिजे पायात, हात असा, हात असा, ठीक आहे. असं दोन इंच पुढे घेऊन उजवा उजवा, हां. परत एच, हात असा नाही, असा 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 असा, अंगठा असा ठेव. बघ अंगठा कसा आहे माझा, सर तुला अंगठा नाही, असा स्लो करायचा, एकदम फास्ट नाही. परत एच ने, तुम्ही श्वास सोडायचा प्रयत्न करायचा. कसं करायचं बघा,
हसायचं नाही माग.
हसू नका, सेम video करतेच.
त्यांना पण पुढे घ्या की.
एच ने सन से गो रुक यम. समजलं? आता हे झालं तुम्हाला. आता समजा एखाद्यानं हात धरायचा प्रयत्न केला तर बघा, दोन हात धरायचा प्रयत्न केला तर कसं सोडवायचं? तिथं मारामारी करत बसायचं नाही, भांडण करत बसायचं नाही, आपल्याला सोडवायचं. समजलं? ठीक आहे. बघा इथं मेन म्हणजे भ्यायचं नाही, समजलं? सर्वांना सांगतोय, दिसतंय ना तुम्हाला? बघा इथं भ्यायचं नाही. पहिलं त्याच्याशी बोलायचं संवाद, म्हणजे त्याच्याशी बोलायचं, बिंदास बोलायचं, गप बसायचं नाही. गप बसला तर त्याला अंदाज घावणार की तुम्ही काहीतरी करताय, बरोबर आहे? काय करायचं बघा, पहिला आपला उजवा पाय त्याच्या डाव्या पायाच्या समोर न्यायचा आहे, बरोबर आहे? परत आपला डावा पाय त्याच्या उजव्या पायाच्या समोर न्यायचा आणि परत काय करायचं आहे, लॉक करायचं आहे. आणि सोडून नकोस की बघा, आला समोर आला का त्यो? बघा आता हात बघा माझा कसा आहे, बघा त्याचा हात कसं होते ते. ठीक आहे, सोड. बघा इथनं मोडणार हात, इथं पण मोडणार, इथं पण मोडणार आणि इथनं पण मोडणार. समजलं? हे बघा, आणि मग इथं सोडवायचं आणि सोडवल्यानंतर तुम्हाला इथं धक्का मारायचा जोरात, जेणेकरून तो पाठीमागं जावा. समजलं? हे मोडल्यावर नंतर तो कशाने परत धरणार आहे का? धरणार आहे का? ठीक आहे, तुम्ही तुमची तू पार्टनरशिप, तू पार्टनरशिप धरा. बघा ह्या साईडच्याने धरा पहिल्यांदा आणि ह्या साईडच्याने सोडवा. पार्टनर पार्टनर पुढं
पार्टनर आमचा आपण दोघं.
सोडव.
आणि ऐका ऐका, स्लो. आता असा एक हातानं म्हणजे त्याचा एक आपला एक हात दोन्ही हातानं धरल्यानंतर असा तू धर दोन. ओके, बघा आता इथं पण आपण काय करत बसायचं नाही, नंतर धर ना, नंतर हे आपला एक हात हवलाय त्याला मारत बसलाय, मारत बिरत बसायचं नाही ना, तो चिडणार. ऐकून घ्या, तो चिडणार, त्याला चिडवायचं नाही काय नाही, आपल्याला सोडवून पळायचं. समजलं का? सोडवून काय करायचंय? पळायचंय. बघा सेम एक, बरोबर आहे. आपला हात आपल्याच हाताला धरायचा खालून, दोन, घट पकडला, आपला डावा पाय त्याच्या उजव्या साईडला न्यायचा, तीन, इकडं बघा चार, सोडायचं नाही, पाच, सोडून नकोस की ते जातं स्पीड तिकडं, पण सोडायचं नाही. एक दोन तीन, आणि हे बघा इथं आहे ना, इथं जागेवर पडणार, इथं जागेवर मोडणार तो. समजलं का? ये इकडं परत स्लो, सोडू नकोस आणि जागेवर हलू नकोस, तिथलंच फिरलास तरी चालेल. एक दोन तीन, हे बघा.